शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण झरी येथील प्रगतशील शेतकरी यांच्या आपण शेतामध्ये आलेलो आहोत. तर त्यांच्या शेतामध्ये येऊन आम्ही ज्यावेळेस प्रवेश केला, एंट्री झाली आमची, त्यावेळेस इथं आल्याच्यानंतर आम्हाला असं जाणवलं की खरोखर एका चांगल्या कष्टाळू शेतकऱ्याच्या आपण शेतामध्ये आलो. आणि बऱ्याच गोष्टी आम्ही एक तासभर चर्चा केल्याच्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की असे बरेच शेतकरी असतात की ज्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या असतात. म्हणून आज चर्चा झाल्याच्यानंतर आमची इच्छा झाली की आज थोडासा एक व्हिडिओ, कारण त्यांच्या क्षेत्रावर त्यांना बऱ्याचशा वेगवेगळ्या पिकाची लागवड केलेली आहे. सध्या आज 26 मार्च आहे आणि पाण्याची टंचाई बऱ्याच भागामध्ये सुरू आहे. तर कमी पाण्यामध्ये त्याचा पुरेपूर वापर चांगला करून वेगवेगळ्या पिकाची लागवड करून एक चांगला आर्थिक नफा आपण मिळवू शकतो. याचं एक उदाहरण जर घ्यायचं असेल तर माननीय शेतकरी, आपलं नाव सांगा, संपूर्ण परिचय द्या.
मी ब्रह्मानंद विश्वनाथराव सावंत, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी.
तर आपण आता सध्या आपण बघू शकता पाठीमागं कोथिंबीर लागवड केलेली आहे त्यांनी. आणि कोथिंबीर लागवड कमी दिवसात चांगला नफा, शेतकऱ्यांना जर आपल्याकडे पाणी अवेलेबल असेल सध्या जरी आणि क्षेत्र रिकामं असेल तर कोथिंबीर लागवडीतून येणाऱ्या काळामध्ये चांगला पैसा आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळं आपण कोथिंबीर लागवडीचा सुद्धा विचार करू शकतो. इथं बघू शकता, इथं 1 एकरवर त्यांनी कोथिंबीरची पेरणी केलेली आहे. तर एकरी इथं बियाणं कोणतं किती टाकलेले आपण?
मी एकरी 40 किलो बियाणं वापरलेलं आहे.
बरं.
आणि मी हे बियाणं लातूर साईडून मागितलेलं आहे.
बरं.
आणि हे बियाणं कास्ती आहे.
हो.
कास्ती कोथिंबीरचं बियाणं आहे.
बरं.
हा माझा एकरचा प्लॉट आहे. एकरामध्ये मी 40 किलो बियाणं वापरलं आहे.
बरं.
आणि पुढच्या महिन्यामध्ये अजून एकरभरचा प्लॉट माझा होणार आहे.
बरं. मग आता हे कृत्रिम लागवड करणारे जे नवीन शेतकरी असतात तर त्यांना लागवडीपासून तर इथपर्यंत काय काय तुम्ही कसं केले, म्हणजे रानाची मशागत असेल किंवा त्याला पाणी किती द्यायचे, दोन ओळीतलं अंतर किती ठेवायचे, हे सगळं सांगा मला.
या ठिकाणी मी सुरुवातीला रान तयार करून घेतलं. हे रान कापसाचं होतं.
हं.
रान तयार करून त्याला रोटावेटर केलं.
हं.
नंतर ते रान भिजवलं.
हं.
भिजवून वापसावर आल्यावर त्याला पाळी घातली.
हं.
आणि नंतर बैलानं पाळी घातली.
हं.
आणि 4 फणी तिफणीवर 8 इंच अंतर, दोन्ही ओळीतलं अंतर 8 इंच ठेवून याची पेरणी केली.
हं. हं. हं.
एकरी 40 किलो बियाणे मी या ठिकाणी पेरणी करता वापरलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि पाण्याचं नियोजन असं आहे की पाणी आपण जपून वापरायला पाहिजेत, कारण की जेवढं पाणी पिकाला लागते तेवढंच पाणी आपण त्या पिकाला दिलं पाहिजे.
हं. हं. हं.
कोथमीरला निघेपर्यंत पाणी अतिशय कमी लागते, नंतर पण पाणी कमीच लागते, पण तिला आपण नियोजनबद्ध पाणी जर दिलं तर कोथमीरचं पीक हे शेतकऱ्याकरता जीवनदायी ठरू शकते.
हं. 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 हं.
आपण पाहतो आज सोयाबीन घेतो, कापूस घेतो, पण या मालाला व्यवस्थित भाव नसते, मेहनत जास्त आहे, हार्टिंग खर्च खूप आहे, बियाणाचा खर्च जास्त आहे. आणि त्यामुळं जर शेतकऱ्यांना अशी पिकं घेतली आणि शेतीशी जर प्रामाणिक राहिलं, रोज आपल्या शेतात जर आलो आपण आणि प्रामाणिक काम केलं तर निश्चित लहान सहान पिकातून आपण लखपती बनू शकतो, चांगले पैसे आपल्याला मिळू शकतात. आज कोथमीरबरोबर माझ्याकडे इकडं या साईडला माझी एक पाऊण एकर एकरचा भेंडीचा प्लॉट आहे माझा. हा प्लॉट माझा नामधारी याचा प्लॉट आहे आणि ती कोथमीर आहे माझी इथं एकरभर. आता पुढे एकर करायची. एक वांग्याचा प्लॉट आहे माझा 10-1 हजारचा आणि या ठिकाणी पेरू आहे. त्या पेरूमध्ये मी खरबूज आणि टरबूज लावलं होतं. आता खरबूज आणि टरबूज संपलेलं आहे माझं. चांगला भाव मला त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि लहान सहान पिकंसुद्धा शेतकऱ्याला वरदान ठरू शकतात असं माझं मत आहे.
तर सांगायचं आपल्या एवढंच आहे की बा आपण कमी जरी क्षेत्र असेल तर आपण पाण्याचा पुरेपूर वापर करून आपण वेगवेगळ्या पिकाची, एकाच पिकाच्या मागं न लागता जर वेगवेगळ्या पिकाची लागवड करून त्याचं जे काही तंत्र आहे ते अवगत करून आपण असे वेगवेगळे प्रगतशील शेतकरी जे त्यांच्या प्लॉटला जाऊन प्रत्यक्ष भेट देऊन आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शिकता येतात. आता मी सुद्धा आपल्याला माहीत असेल की आपण बरेचसे प्रयोग करतो, पण कोथिंबीर लागवडीचा प्रयोग आपण आतापर्यंत केलेला नाही. इथं आल्याच्यानंतर मला 100% खात्री पटली की आपण सुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये आपण कोथिंबीर लागवड करू शकतो आणि यांना जे उत्पन्न मिळणार आहे तसंच पद्धतीचं उत्पादनसुद्धा आपण सुद्धा मिळवू शकतो. तर नवीन नवीन पिकाच्या लागवडीसाठी आपल्याला वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या प्लॉटला जाणं, त्यांना भेटणं, भेटीगाठी करणं, ह्याच्यातून आपलं ज्ञान वाढत असते. म्हणून आज यांच्या भेटीला आलो, भरपूर ज्ञान आपल्याला त्यांच्याकडून मिळालेलं आहे. आणि पाण्याचं नियोजन जर बघताल तर मित्रांनो, विहीर या एरियामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की बरेचसे लोकांचे विहिरी कोरडे पडलेले आहेत. तिथं ते विहीर जे आहे ते 90-93 फूट त्यांची विहीर आहे आणि त्यांनी कृषी विभागामार्फत जे काही पाणी अडवा पाणी जिरवा जे संकल्पना आहे, काय म्हणतात त्याला आपण, पुनर्भरण, तर त्या वड्याचं पुनर्भरण केलेलं आहे.
पुनर्भरण.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे पुनर्भरणामुळं त्यांचे विहीर जे आहे त्या विहिरीला आत्तापर्यंत पाणी आणि येणाऱ्या काळातसुद्धा मे महिन्यापर्यंत ते पाणी पुरेल. तर त्या संकल्पनेतून त्यांचा ते फायदा झालेला आहे. अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर आपण जर केल्या तर निश्चितपणे आपल्याला शेतीमधून आपल्याला निराश करणार नाही शेती, आपल्याला आपला उल्हास वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे आपण या वेगवेगळ्या शेतकऱ्यांना, चांगल्या शेतकऱ्यांना भेटणं, भेटीगाठी देणं, त्यांचं जे तंत्र आहे अवगत करणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं ठरू शकते. इथं बघू शकता त्यांचा 2 एकरचा पेरूचा सुद्धा प्लॉट आहे, बाजूला भेंडीसुद्धा आहे, इथं कोथिंबीर लागवड आहे, वांगं आहे पलीकडं आणि भुईमुगसुद्धा आहे. अशा सगळ्या मिक्स पिकामधून एक पीक एखादा पीक हाती नाही लागलं तर दुसरं 100% लागू शकते. अशा पद्धतीची यांची जे पद्धत आहे ती मला आवडली आणि खूप खूप धन्यवाद आपण संपूर्ण सविस्तर माहिती दिल्याबद्दल. करण मग.
स्टॉप करू का?